तिलारी घाटातील रस्त्याची अखेर कोल्हापूर वाहतूक विभाग सहाय्यक निरीक्षक कडून पाहणी. सर्व अहवाल मंगळवारी सादर करणार. बुधवारपर्यंत घाटातील बसेस पूर्ववत सुरू होण्याची शक्यता. गेल्या दहा महिन्यापासून बंद असलेल्या एस टी बसेस पूर्ववत सुरू करावे अशी मागणी करून आंदोलन करून देखील प्रशासकीय यंत्रणा टोलवाटोलवी करत होती. यानंतर दोडामार्ग येथील तालुक्यातील सामाजिक कार्यकर्ते यांनी उपोषण आंदोलन केलं होतं. यानंतर हालचाली सुरू झाल्या होत्या. शिवाय मंगळवारपर्यंत बसेस पूर्ववत सुरू झाल्या नाहीत तर बुधवारी तिलारीनगर येथे रास्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. शिवाय कोल्हापूर जिल्हाधिकारी यांनी कोल्हापूर विभाग यंत्रणा नियंत्रण पत्र देऊन एस टी बसेस सुरू करा, बांधकाम विभाग सोबत चर्चा करून माहिती घ्या. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर विभाग सहाय्यक सोमवारी वाहतूक निरीक्षक ए के चिडे तसेच इतर अधिकारी यांनी एस टी बस प्रशिक्षण वाहनमधून तिलारी घाट पाहणी केली. येथे रस्ता कठडा तुटला तेथे देखील दुरुस्ती, वाढलेला रस्ता, उपाययोजना याची पाहणी केली. यावेळी रस्ता योग्य आहे, एस टी बस सेवा सुरू करायला अडचण नाही व पुढील निर्णय वरिष्ठ घेतील असं सांगण्यात आलं. जिल्हाधिकारी यांनी बंदी घातलेली मुदत संपली, तातडीने बसेस सुरू करा असे अखेर लेखी पत्र कोल्हापूर विभाग यंत्रणेने एस टी विभाग यांना दिलं. यानंतर चंदगड बांधकाम विभाग यांनी देखील एस टी बस सेवा सुरू करायला कोणत्याही प्रकारची अडचण नाही असं कळवलं. तरी देखील बसेस सुरू करायला वेळ काढला जात होता. मंगळवारपर्यंत तिलारी घाटातून बसेस सुरू झाल्या नाहीत तर बुधवारी तिलारीनगर येथे रास्ता रोको आंदोलन केलं जाईल, याला बांधकाम विभाग, एस टी विभाग जबाबदार राहील असा इशारा सरपंच सेवा संघटना अध्यक्ष प्रवीण गवस यांनी दिला होता. या पार्श्वभूमीवर सोमवारी कोल्हापूर एस टी विभाग वाहतूक सहाय्यक निरीक्षक ए के चिरे, इतर अधिकारी तसेच दोडामार्ग चंदगडमधील सामाजिक कार्यकर्ते तिलारी घाटाचे प्रशिक्षण एस टी बस घेऊन केली. तिलारी घाटातून अवजड वाहने यामुळे अपघात वाढले होते. पावसाळ्यात संभाव्य धोका लक्षात घेऊन तिलारी घाटातून अवजड वाहने, बसेस यांना एकवीस जून ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान बंदी घातली होती. यावेळी बसेस बंद होत्या, त्यामुळे सणासुदीच्या काळात मोठी गैरसोय झाली, आजही होत आहे. तिलारी घाट हा गोवा, बेळगाव, कोल्हापूर जवळचा मार्ग, खाजगी वाहने, बसेस बंद यामुळे नागरिक हैराण झाले होते. तिलारी घाटातून बसेस सुरू करा यासाठी दोडामार्ग चंदगडमधील सामाजिक कार्यकर्ते यांनी पुढाकार घेऊन प्रशासनाविरुद्ध आवाज उठवला, उपोषण आंदोलन केलं. यानंतर पाहणी केली, पण एका ठिकाणी रस्ता कठडा तुटला तेथे दुरुस्ती मागणी केली. शिवाय तेव्हा संबंधित समिती यांनी खाली उतरून पाहणी केली नाही, एस टी बसमधून केली, यामुळे नाराजी व्यक्त केली होती.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live news करिता पाहत रहा D B C live news.